जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुकाम तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपल्या साई पालखीचा आज दिवस आहे सातवा. चला स्वामी दर्शनाने, साई दर्शनाने आजच्या दिवसाची साईमय सुरुवात करूया. ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. तर आत्ता आम्ही निहारीच्या स्पॉटवर पोहोचलो. बाबांना आता नैवेद्य दाखवला जातो आहे. सगळे बसलेले आहेत. आता बाबांचा नैवेद्य जो आहे तो आणला जाणार आणि याच्यात टाकला जाणार. साईराम, ओम साईराम. खिचडी आहे, हा भजा, चटणी आणि पाव. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. नाना बुवांनी खास. <laughs> साईराम, साईराम, साईराम. ओम साईराम, ओम साईराम. हे आमचे धडाडीचे कार्यकर्ते मंडळाचे. ओम साईराम, ओम साईराम. चीज. हे आहेत या थांब्याचे, या हॉटेलचे मालक. ते आपलं हॉटेल जेव्हा आमची पालखी इथे येते तेव्हा पालखीसाठी निवारा म्हणून देतात.
ओम श्री साईनाथाय नमः. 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 ओम श्री साईनाथाय नमः.
तर आता आपण पोचलेलो आपल्या दुपारच्या स्पॉटवर, जिथे आपण आराम करतो, आंघोळ करतो, जेवण करतो. तर चला तुम्हाला दाखवतो काय काय आता चालू आहे आणि हा स्पॉट कसा आहे. एक आम्रपाली हॉटेल आहे, तर त्या हॉटेलच्या इकडे आम्ही थांबलो आहे. दरवर्षी आमचा तो स्पॉट आहे. पहिलं थोडं मोठं होतं हॉटेल आणि आता जो हायवे बांधला गेला त्याच्यामध्ये थोडं ते हॉटेल कट झालं, थोडा पोर्शन त्याचा. हे बघा सगळे आपलं साईराम, ओम साईराम, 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 साईराम. बाकी साईराम, साईराम. आता बाबांची पालखी छानपैकी सजवलेली आहे संतुबुवांनी. आणि संतुबुवा आता काय करतायत आपण बघा.
साईराम बुवा. ओम साईराम. साईराम. ओम साईराम. बघा बरेचसे आपले पदयात्री इकडे पण आहेत. ओम साईराम. आता बाबांची आरती झाली, आता आपण आलेलो आहे महाप्रसादाचा लाभ घ्यायला. चला तर, नाना है बाजू में, नितीन है बाजू में. ओम साईराम. साईराम साईराम. थोडासा बस. साईराम साईराम साईराम. ए सॉरी, नहीं डाल. साईराम साईराम. श्री ओम साईराम. आणि पापड. ओम साईराम.
आज मंडळात सातव्या दिवशी आम्ही वारी करत आहोत असताना मंडळांनी एक छोटासा हॅपीचा असा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मंडळ वेळोवेळी आपल्या प्रत्येक पदयात्रेची काळजी अतिशय गांभीर्याने घेतं, ह्याबद्दल मंडळाला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि असेच उपक्रम मंडळाच्या हातून घडो आणि अशी ही साईवारी अखंड आमच्या हातून चालू राहो. ओम साईराम.
ओम साईराम.
मस्त घेतलास ना?
आता आवाज आलाय का बघूया, कारण की माईक नाही लावलं मी आता.
अल्लास.
ओम साईराम. ओम साईराम. आता आपण पोचलेलो आहे आपल्या संध्याकाळच्या स्पॉटला आणि इथे खूप जबरदस्त म्हणजे बाबांची प्रतिमा तुम्ही पाहत आहे, तुम्हाला दाखवतो मी. ओम साईराम. तर आता आपण आपल्या पालखी थांबा जो आहे रात्रीचा, तिथे आता आपण पोचलेलो आहे. तुम्हाला मी आता तो स्पॉट दाखवतो. ओम साईराम. हे बघा इकडे मस्तपैकी चार्जिंगची व्यवस्था आहे पूर्ण वरून, आणि सर्व आपले पदयात्री इकडे पण आहेत. त्यानंतर इकडे बघाल तर इकडे पण आहेत, असं सर्व ठिकाणी. आता एक आमची मीटिंग असणार जी दरवर्षी या दिवशी या स्पॉटला होते. तर सगळे पदाधिकारी असणार, जे काही डिसिजन पुढच्या वर्षीसाठी घ्यायचे असतात महत्त्वाचे, ते सगळे इकडे डिस्कस केलं जातं.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
या ठिकाणी आपण प्रत्येक वर्षी बैठक घेतो आणि आपण आतापर्यंत काय केलंय, काय नाही केलंय आणि मागील अहवाल आपल्याला वाचून दाखवतील श्री संतोष शेलार.
हॅलो साईबाबा. मागील सभा 11/2/2024 रोजी झाली, तिथे वावी येथेच झाली. पहिला विषय होता मागील सभेचे इतिवृत्त वाचून दाखवून मंजुरी घेणे, त्याला नुकसान होऊ नये. तसेच सकाळी 8:30 वाजता आपली पालखी शिर्डीला जाण्यास प्रस्थान करेल याची नोंद करण्यात यावी व आपापली असे सर्वांना मार्गदर्शन करून अध्यक्षांनी 25व्या वर्षी सर्व पदयात्रींना आवाहन केले की आपणही फुल.
महाराज की.
जय.
व्यासपीठावर आपल्या मंडळाचे अध्यक्ष जगदीश सिंग साहेब व सर्व पदाधिकारी, यावेळी जो पालखीचा सोहळा परिपूर्ण होत आहे 13 तारीखला, तर पालखीच्या सभासदांनी सगळ्यांनी शिस्तबद्ध झाले त्याबद्दल माझ्यातर्फे मंडळातर्फे हार्दिक स्वागत तुमचं.
बोलल्यानंतर ओरडा ना. साईराम. आणखी जोरात.
साईराम.
आपल्या व्यासपीठावर उपस्थित सर्व पदाधिकारी, आपले लाडके अध्यक्ष जगदीश सिंग साहेब आणि आपण सर्व माझे सहकारी साई भक्त, थोडीशी दोन मिनिटं माझ्याकडे, फक्त अर्धा मिनिट एक मौन राखा अशा लोकांसाठी, अशा साई भक्तांसाठी की जे माझ्या बरोबर होते, आपल्या सर्वांबरोबर होते, जे आज आपल्यात नाही, त्यांची आठवण आपल्यातून एकाही दिवशी अशी आली नाही, असा एकही दिवस या 9 दिवसांमध्ये जात नाही. फक्त अर्धा सेकंद त्यांच्यासाठी मौन पाळा, ही आपली एक श्रद्धांजली त्यांच्यासाठी असेल आणि एक आठवण असेल. श्री साईनाथ महाराज की जय. बसा. ज्यांनी खरोखर 9 दिवस जी शिस्त पाळली आहे ना, त्यांनी खरोखर मनापासून जी मी सांगितल्याप्रमाणे जी शिस्त पाळली आहे, त्यांनी स्वतःसाठी जरा टाळ्या वाजवून.
आणि ज्यांना मनापासून वाटतंय की मी 9 दिवस कुठेतरी चुकलो आणि मी काय पाळलं नाही, तर त्यांच्यासाठी पण परत टाळ्या वाजवा. पुढच्या वर्षी जेवणात काहीतरी फरक पडतो, पण आता दरवर्षी काय काय फरक पडत पडला. एकच सांगेन, आपलं वय जरी नसलं, आमचं वय झालं, तुमचं वय नाही आहे भक्ती मार्गाचं, पण तुम्ही छान यावर्षी सगळ्यांनी केलं. विशेषतः त्या रिसॉर्टमध्ये जी शिस्त पाळलात, तुम्हाला मी एकदाच अनाउन्समेंट केलं, कुठेही घाण न करता, कोणत्याही आपल्या प्रतिष्ठेला तडा न जाता जो काय तिथून आपण त्यांच्याकडून ते निघालो, एकही तक्रार आली नाही, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. काहीतरी गुन्हा असतं ना, अधिक गुन्हा काहीतरी असतं. काही मंडळी थोडीशी मागे राहते, पुढे राहतात, त्यांनी आता पुढच्याकडे बघून पुढच्या वर्षी तरी शिका, कारण 25वां वर्ष आहे. ते युट्यूबवर इथे आहेत, आता युट्यूबमध्ये दिसणार कोण मागे होता आणि कोण पुढे होता. आम्ही बोंबलत होतो फक्त, पण काही लोक त्याच्यातून त्यांनी बोधच घेतला नाही, त्यांनी पुढच्या वर्षी तरी सुधारा किंवा आता या 2 दिवसात तरी सुधारा आणि पुढे चला. बाकी जेवणाची कोणी तक्रार कुठे वरती ना सगळ्यांची, कोणाचं वजन कमी झालंय? पुढच्या वर्षी जर मेनू चांगला हवा असेल, पुढच्या वर्षी जर चांगला मेनू हवा असेल तर राजू बोलले त्याप्रमाणे प्रत्येकाने एक बुक संपवणं आणि मंडळाला मदत करणं खूप गरजेचं आहे. कारण वाढती महागाई आणि आपला अवाढव्य पसारा हा बघता प्रत्येकाने खारीचा वाटा म्हणून एक एक बुक जाऊन तो संपवावा. साहेबांचं वजन कमी झालं. परत मी एकदा सगळ्यांचे आपले आभार मानून जास्त न बोलता अशी शिस्त बाळा. आणखी एक शेवटचं सांगेन मी, ऐका ऐका, हा धुवा धुवा अजूनही सुरू आहे. जर सापडले तर माझ्याकडे मोठा नारळ ठेवलेला आहे, तिथे दया माया काही नसणार, पण त्याच्या सहकार्याने लक्ष ठेवा. ज्या दिवशी तुम्ही सापडाल ना त्या दिवशी तुम्ही तोंड दाखवायला शिल्लक नाही राहणार. मग स्वतःची इज्जत सांभाळण्यासाठी कमीत कमी आपल्या पालखी शिस्त आपल्याकडे धुवा धुवा नको. याच्यामध्ये एक पिढी बर्बाद झाली आहे पूर्ण. आज तुमची वय नाही आहे. बाबांनी जी चिलीम पेटवली ना ती समाधीकडे जाण्यासाठी पेटवली. आपला भक्त कुठेतरी दुःखात होता, त्याला सावरण्यासाठी पेटवली. त्यांच्यात ताकद होती, चिमटा आपटून चिलीम पेटवायची. तुमच्या नाही काय असेल तर मी त्याचा जीवनभर दास राहील. तर त्याचा उलटा अर्थ घेऊ नका, बाबा पित होते म्हणून आम्ही पिणार. या सगळ्या गोष्टी आहेत. अध्यात्माच्या अध्यात्माने आपण खूप लांब आहोत. तर मी पहिल्यांदा राकेश भवानी, प्रमोद पालकर, ठिकाणी ठिकाणांचा आभार मानेन. तिथे 9 दिवस पाण्याची जी व्यवस्था आहे आज आपण आपल्या पालखीचा घेवा वाटा असा आहे की बिसलेरी पाणी मुंबईपासून शिर्डीपर्यंत आपण पितोय. एकही कमी न घेण्यासाठी या पाणीवाला पाण्याच्या टीमचा आणि ठेकेदारांचा विशेष आभार मानतो. दुसरे आपले देणगीदार हितचिंतक ज्यांनी ज्यांनी देणगी जमा केली, अण्णा राजू प्रदीप सावंत वाघमारे, संतोष राम, आपले अध्यक्षांची तर खूप मोठी मेहनत आहे, परंतु यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा, या सगळ्यांचे आभार मानतो. आपले माजी आमदार कृपाशंकर सिंग यांनी आपल्याला यावेळेस बरीचशी मदत केली आहे. इतर आमदारांकडे पण त्यांनी आपले प्रस्ताव घेऊन आपल्याला पाठवले, तिकडूनही काही मदत आली. काही ठिकाणी आपल्याला राशन मिळालं, त्यांचेही मी आभार मानतो. निरंजन डावकर यांनी आपल्या ठाण्याचा भंडारा त्यांनी स्पॉन्सर केला. आणि आपल्याच एक पदयात्री आहेत येनम, अदानीमध्ये ते काम करतात, त्यांनी एक पाईपाचा 9 कनेक्शनचा एक पाईप बनवला टँकरला लावण्यासाठी. त्यांचे विशेष आभार माना की तुमच्या आंघोळी लवकर आपण कुठे दादा? कुठे आहे येनम? कुठे येनम? यांच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवा. इथली व्यवस्था आमचे मामा आम्ही त्यांना म्हणतो, दरवर्षीप्रमाणे त्यांनी भाकरी झुणका भाकर आणि इथल्या लोकांची आपली व्यवस्था केली. त्यांचे सहकार्य, त्यांच्या कुटुंबियांचे पण मी आभार मानतो. भवानी आणि पाथर्डीतून नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, त्यांचेही आभार मानतो. आणि तुम्हा सगळ्यांचे एकदा आभार मानून मी इथेच थांबतो. साईराम.
साईराम. उत्कृष्ट असं आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन. खरं म्हणजे आपल्या पालखीत एक असं वाटतं ना कमांडो आहे, आहे की नाही? त्यामुळे खरं म्हणजे ही शिस्त आहे ना, आम्ही सुद्धा शिकलो ती म्हणजे प्रमोद जाधव यांच्याकडून, की काही गोष्टी आपण म्हणतो, हा रागावून बोलतो किंवा काय, आम्ही आमचे बाबू सुर्वे सकाळी तुम्हाला उठवतात ते थोडंसं वाटतं आपल्याला, परंतु ना तुम्हाला आज सांगतो एक चांगली शिस्त तुम्हाला लागेल आणि पुढच्या वेळी तुम्ही पुन्हा आपण उठाल एवढी मी ग्वाही बाबूला देतो. साईराम. आपल्याला अत्यंत महत्वाचं म्हणजे आपले अध्यक्ष श्री जगदीश सिंग साहेब आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन करतील. पुढील 25व्या वर्षाची सुद्धा वाटचाल कशी करावी आणि ती वाटचाल पुढे कशी करणार आहोत त्याबद्दल दोन शब्द.
मंच पर विराजमान संयुक्त साई सेवा मंडल के सभी पदाधिकारी तथा यहाँ पे उपस्थित सर्व साई भक्त, आप सभी को जय साई राम।
जय साईराम.
साथियों, जैसे यहाँ पे अभी बात हुई, पिछले मीटिंग में भी बोला गया था कि सबको एक एक बुक एक एक पावती 10 पन्ने की पावती खपाना चाहिए, मतलब काटना चाहिए. 1 जनवरी 1 तारीख से दो दो बार जितने लोगों का नंबर था करीब करीब सभी को संजीव सुर्वे और राकेश परब दोनों आदमी मिलकर के ऑफिस में बैठ के सबको मोबाइल पे सूचना दिए हैं. उसमें से कुछ ही लोग आए, कुछ लोग बोला तो 25% लोग आए होंगे और बुक लेकर के गए होंगे. अभी भी हमारा 100 से 110, 115 बुक अभी तक आया नहीं है अपने पास. तो मैं सभी को पहले ये सूचना देना चाहता हूं कि जिनकी जो लोग पावती बुक ले गए हैं या वो चलने नहीं आए हैं, पदयात्री मतलब मेंबर बने हैं और आए नहीं हैं, तो आप सब लोग उनको सूचना दीजिए. मैं यहाँ पे नाम नहीं पढ़ूंगा. और आप लोगों के पास भी अगर पावती बुक रहेगा तो 16 से 17 तारीख के बीच में पावती बुक ला करके ऑफिस के अंदर जमा करिएगा, क्योंकि यहाँ से भी पालकी जब हम लोग जब रिटर्न जाएंगे तो सभी का जो जिंदगी है, कैटरिंग वाले हैं, ट्रक टेम्पू वाले हैं और जो बाकी है, तो सबको चेक तो देना पड़ेगा ना, तो उनका चेक जो है बैंक से वापस नहीं आना चाहिए. सबसे महत्व की सूचना ये है, ये हम लोगों का 24वां साल है, अगली बार 25वां साल होगा. और मैं तो ये सोचा था कि कम से कम 25 साल में हमारे पदयात्री जो है 500 के ऊपर होंगे, लेकिन इस साल अपनी संख्या देख करके हम लोगों को बहुत तकलीफ हुई. हम लोग पूरा व्यवस्था करते हैं कि हमारे पालकी में 9 दिन में किसी को कोई तकलीफ न हो. जैसे प्रमोद यादव ने बोला कि खाने का, भंडारे का किसी को तकलीफ, आप लोगों ने ताली बजाया कि नहीं, किसी को कोई तकलीफ नहीं हुई. लेकिन मैं दोस्तों ईमानदारी से बोलता हूँ, प्रमोद यादव ने ही मेरा बेल्ट काटा है और 2.5 इंच मेरी कमर कम हुई है ये 7-7 दिन के अंदर, तो कुछ तो तकलीफ हुआ. तो जो है सच्चा बोलने का, इसमें अपने को कोई ये नहीं है कि मतलब शिकायत होगी. ये हमारा घर है, 9 दिन हम लोग एक परिवार की तरीका चलते हैं. किसी को तकलीफ होती है, मालूम पड़ता है हमारे जो पदयात्री है, अपना कमेटी मेंबर है, उनको तुरंत गाड़ी से लेकर के हॉस्पिटल, डॉक्टर जो भी व्यवस्था है वो किया जाता है. किसको कांटा भी एक मेंबर को चुभता होगा तो सभी को तकलीफ होती है कि ऐसा क्यों हुआ. दूसरी बात साथियों, अगली बार आप लोग जितने लोग आए हो सब लोग अपना एक एक दोस्त बनाओ. दोस्त कैसा दोस्त? आप सबको एक एक मेंबर लाना है, अगली बार बढ़ाना है. इस बार अगर हम 350 हैं तो अगली बार हमारी संख्या 700 होनी चाहिए. ये मंजूर है क्या आप लोगों को? साथियों, अगली बार हम लोगों का सोच ये है कि कम से कम 500 से 600 औरतें जो लोग चलती है वाकोला से घाटकोपर तक, ऐसी औरतें चाहे अपने घर की अपने माँ है, बहन है, भाभी है या अपनी औरत है, अगर कोई जाना चाहते हैं तो उनको साड़ी और साफा ये फ्री में दिया जाएगा संस्था की तरफ से.
ये जो हमारे पूर्व आमदार कृपा शंकर सिंह इस बार भी बहुत मदद किए हैं हम लोगों को. प्रमोद यादव ने भी नाम भी पढ़ के सुनाया और अगली बार उनसे ही मैं 600 साड़ी और साफा लेने वाला हूँ. तो जो लोग पहले मेंबर बनेंगे उनको नाम भी अपने अपने साथ में उनका भी नाम लिखाना पड़ेगा कि आपके घर से कोई लेडीज आने वाली है क्या. तो एक हफ्ता पहले हम लोग साड़ी और टी शर्ट, आपका जो भी है टी शर्ट और कैप, कि पूरा जब अकोला से हम लोग निकले तो घाट ऊपर तक टोटल भगवा मय होना चाहिए. और सभी को जो नया टी शर्ट दिया जाएगा वही टी शर्ट पहनना पड़ेगा. सबके गले में बैच होना चाहिए, सबके सर पे टोपी होना चाहिए. ये लगे कि मतलब हमारी संख्या 1000-1200 जब निकलेंगे तो लगेगा कि कोई एक बड़ी पार्टी जा रही है. 25 साल हो तो हम लोग बैनर भी अपने साथ होना चाहिए कि हमारा 25 साल, 25वां साल है, उसका कम से कम 7-8 संतोष है, हम 7-8 बैनर अलग से बनाना जो कि दो तरफ से मतलब आदमी लोग लेकर के उसको चलेंगे, पब्लिक चलेगी. जनवरी महीने का जो गुरुवार आता है, पहला गुरुवार आता है, उस दिन से मंदिर के ऊपर मेंबरशिप का बुक लेकर के अपने 6-7 मेंबर जैसे सुरेश ठीक और बाकी लोग अभी मैं नाम पढ़ के सुनाऊंगा, ये लोग अथक परिश्रम करते हैं, कम से कम 1 महीना 5 दिन, 1 महीना 10 दिन इतना परिश्रम करते हैं कि डेली बेचारे 7 बजे वहां बैठते हैं. स्टार्टिंग में कोई कोई ऐसा दिन होता है कि उस दिन एक भी पावती इनका एक भी मेंबर नहीं बनते हैं. और सब लोग संख्या जो अभी आप लोग दिख रहे हैं, 2 से 4-5 दिन के अंदर मेंबर बनते हैं. उसमें हम लोगों को भी तकलीफ होती है, हमको संख्या नहीं मालूम पड़ता है. कितने लोगों का शिकायत आती है कि हमको टी शर्ट नहीं मिला. पहले आप लोग बनोगे तो सबसे पहले आपका टी शर्ट मिल जाएगा. 4 दिन 5 दिन पहले से टी शर्ट बांटना चालू कर देंगे. टी शर्ट तो हम लोगों का पहले बन के आ गया था. ये मेरा 2 मेंबरशिप और लेडीज का जो साड़ी वाली व्यवस्था है, ये आप लोगों को पहले मैं सूचना दे रहा हूँ, अगली बार ये अपने को करना है. साथियों, दूसरा, शिरडी में पहुंचने के बाद निकाले अपने भक्त निवास से लेके रोड तक गेहूं की खेती है और पक गई है, खेती तैयार हुई है. तो जितना भी फटाकड़ी छोड़ना होगा वो मेन रोड के ऊपर ही छोड़ लेना, नहीं तो कोई अंगार उंगार खेती में लग गया तो अपने को पाप भी पड़ेगा, सामने वाले को नुकसान भी होगा. दूसरा, जो लोग अपना एक महीना बैठ करके एक महीना 5 दिन अथक परिश्रम किए हैं मेंबर बनाने के लिए, उनका मैं नाम पढ़ता हूँ और एक एक लोगों का अपने कमेटी मेंबर से कोई भी उठ के, जैसे सुरेश ठीक, उनका स्वागत राजू गुरव करेंगे. आओ आओ आओ, जल्दी फटाफट खड़ा हो जाइए. संतोष शिंदे, विनोद गुरव, विनोद गुरव, इधर गए तात्या, रमेश सरमलकर, सुभाष शेटगे. साथियों, अपने कंपाउंड में जो श्रम की बिल्डिंग है, दत्त मंदिर रोड की जो दुकानें हैं, मार्केट की जो दुकानें हैं, ये घूम घूम के जो लोग कलेक्शन किए हैं, जैसे राकेश परब, शिवाजी मिश्रा, संजय सुर्वे, संजीव सुर्वे, संजीव सुर्वे, विजय शर्मा, विजय भोलानाथ शर्मा, बंटी,
ये अपने ब्राह्मण है भाई. बोलो सद्गुरु साईनाथ महाराज के.
पानी सम्राट दिनेश टिकारे, चंद्रकांत गवाने, चंद्रकांत गवाने. साथियों, हम लोगों को 24 साल से जो झुणका भाकर भाकरी और यहाँ पे जो व्यवस्था करते हैं खड़पे मामा, उनका स्वागत प्रदीप सावंत करेंगे. खड़पे मामा जो अपने को कल सुबह का नाश्ता देने वाले हैं, गवाने मामा यहाँ पे आए हैं, उनका स्वागत दयानंद शिंदे करेंगे. 13 तारीख को सुबह जितना जल्दी हो सके तैयार होकर के नाश्ता करके अपने पालकी 8:30-9 बजे तक निकल जाएगी। तो हम लोग दोपहर के आरती के पहले दर्शन कर लेंगे, नहीं तो बहुत अपने को दिक्कत हो जाएगी और बजान अपनी होगी। हाँ, वहाँ पे परिक्रमा भी है, तो इसलिए आपको सुबह सुबह तैयार होना पड़ेगा। तो आगे जो भी होगा दिलीप पाटिल आप लोगों को बताएंगे।
साईराम. या उत्कृष्ट असं अध्यक्ष श्री जगदीश सिंग साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलंय आणि तुम्ही सगळ्यांनी उत्स्फूर्त असा त्यांना साथ दिली, त्यांच्यासाठी कृपया थोड्या टाळ्या वाजवायच्या आहेत. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साईराम. मीटिंग या ठिकाणी संपल्याचं मी जाहीर करतो. साईराम.
तर आमची मीटिंग झाली आणि त्यानंतर आता ही महाप्रसादाची रांग लागलेली आहे. ओम साईराम, ओम साईराम, साईराम साईराम, ओम साईराम. हे बघा इथे छानपैकी ओम साईराम, ओम साईराम. हे सर्व आपलं मंडळी आहेत गावकरी, ज्यांनी ही पूर्ण व्यवस्था केलेली आहे. ठेचा, भाकऱ्या, झुणका आहे, त्यानंतर वांग्याची भाजी, डाळ म्हणजे वरण आणि भात. येस. आणि त्यानंतर इकडे हे बघा, हे आचारी आहेत. ठीक आहे, सकाळची तयारी. ओके, सकाळची तयारी चालू आहे. आणि मेहनत म्हणजे हे आपले प्लेट्स वगैरे आपल्या साफ करतात. खूप मोठी सेवा आहे ही. ओम साईराम. बाकी त्या हॉलनंतर इकडे पण बाजूला आहे जिथे सर्वजण बसलेले आहेत. साईराम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, साईराम साईराम साईराम. बाबांची छान प्रतिमा, त्यांना 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. बाकी हा एक हॉल आहे.
बघा. ओम साईराम. नाथ महाराज की जय. ओम साईराम, ओम साईराम. आपण जिथं थांबलो आहे तिथली ही बाबांची खूप छान सुंदर अशी मूर्ती आणि खूप छान सजवलं गेलं आहे. मस्त की ओम श्रद्धा सबुरी आणि खाली बाबांची मूर्ती आणि ह्या बाबांच्या पादुका. ओम साईराम. संतुबुवा आता बाबांच्या निद्रेची व्यवस्था करत आहेत आणि सोबत आहे, नाव काय भावा? राजू, राजू जाधव. ओम साईराम. चला तर अशा प्रकारे आजचा हा पालखीचा सातवा दिवस इथे संपन्न झाला. आजच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.